शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने या सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम करतात आज गेल्या आठवड्यामध्ये प्रणितेदाई शिंदे यांची महाविकास आघाडीकडून त्यांची घोषणा झाली त्यांच्या उमेदवारीची आणि घोषणा झाल्यानंतर आमच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये अतिशय त्वेषाने काम करून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणायचा आहे याच्यासाठी काल बैठक झाली त्या बैठकीमध्ये पाच वि लोक सोलापूर लोकसभेमधील पाच विधानसभेचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि सदर बैठकीसाठी माझे केंद्रीय मंत्री आणि माजी, माजी मुख्यमंत्री सन्माननीय सुषमा शिंदे आणि प्रणितेदाई शिंदे त्या उपस्थित होत्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर त्यांना आवाहन केलेलं आहे आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की अतिशय द्वेषपूर्ण अशी ही लढाई आहे ती लोकशाहीच्या अस्तित्व टिकवण्याची लढाई आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येणं आवश्यक आहे उद्धवजी साहेबांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालन करून प्रणितताईंना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी ल त्या प्रचारामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची ती बैठक घेऊन सगळ्यांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला आणि त्या बैठकीमुळे एक वेगळं चैतन्य त्या पदाधिकाऱ्यांमध्ये संचारलेला आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि अतिशय आज सांगून ठेवतो या सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिंदे यांचा प्रचंड मताधिक्याने विजय होणार हे निश्चित झालेलं या पूर्वीच्या निवडणुकीमध्ये पोटनिवडणुकीमध्ये स्थानिक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अनुभव आलेला होता की त्यांना कुठेतरी दुर्लक्षित केलं जाते तर आज ही सोलापूर जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक वर्षानुवर्ष बाबासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांचा आदेश प्रभावी म्हणून काम करीत आलेले आहेत त्यांच्याकडून या लोकांना त्यांच्याकडे या महाविकास आघाडीमधून घटक पक्ष असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीकडून दुर्लक्ष होऊन हे यासाठी काय तुम्ही तंबी वगैरे दिली आहे त्या त्या माझ्या ज्या शिवसैनिकांच्या भावना होत्या आजपर्यंत भारतीय जनता पार्टीबरोबर युती झाल्यामुळे अनेक ठिकाणी विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून देण्याचं मोठं काम शिवसैनिकांनी केलं तळागाळामध्ये कुठल्याही अपेक्षा न ठेवता त्यांनी केलेलं आणि नेहमी ने ने तो कार्यकर्ता पदाधिकारी दुर्लक्षित राहिला त्या भारतीय जनता पार्टीकडून असे सातत्याने मी संपर्क प्रमुख झाल्यापासून तक्रारी येतो आणि आता त्यावेळे त्या अनुषंगाने आता काल झालेल्या बैठकीमध्ये आता याच्यानंतरही काल राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा काँग्रेसचे उमेदवार असू दे त्यांना आम्ही त्यांची चर्चा केली पण त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की भारतीय जनता पार्टीसारखे आम्ही नाही आहोत भारतीय जनता पार्टी वापरून घेते आणि सोडून देते ही त्याची नीती आहे आम्ही शिवसैनिकांबरोबर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या शेवटपर्यंत बरोबर राहणार आणि त्यांच्या चुकदुखात सहभागी होणार अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि तो पाळतील असा मला विश्वास आहे एक मोठा वाद उत्पन्न झालेला आहे त्यांच्यातले भेट खूप पुढे आहेत असे असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे एक युतीने आणि एक त्याला निकाल विश्वास वाटाव विश्वास वाटतो पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी मला फोन करून सांगितलं की या माडा माडा लोकसभेचा उमेदवार जरी डिक्लेअर झालेला नसला तरी आम्हाला काम करायचं आहे आम्हाला सूचना द्या कशा पद्धतीने काम करायचं आम्ही तयारीला लागतो महाविकास आघाडीचा उमेदवार कोणी येऊ दे आम्हाला त्याला प्रचंड मताने निवडून आणायचं आहे कारण ह्या माडा लोकसभेमध्ये मा गद्दार आमदार शा शहाजीबापू शिंदे सांगोल्याचं आहे आणि तिथे शहाजीबापू पाटील एक शिंदे गाट शिंदे घाटाचा आमदार आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने शिवसैनिकांचा वापर करून घेतला आणि त्याने गद्दारी केली त्याची चीड प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये आहे आणि ती चीड व्यक्त करण्याची आता सामान्य जनतासुद्धा त्रासलेली आहे त्यांना आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता ते शिंदे गटातच फूट पडलेली आहे आणि ही फूट पडणं हे आश्चर्य नाही आहे हे काल व्हायचं होतं ते आज झालं आज झालं आज जे राहिले असतील ते उद्या फूट पडणार आहे आणि ह्यांच्यात आपापल्याच भांडणं करणार आहेत आज पण का बघितलं की शि ज्यांनी हिंदुत्वाच्या नावावरती शिवसेना सोडली ज्या खासदारांनी त्याच रा दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन निवडणूक लढवतात म्हणजे हिंदुत्व त्यांचं केलं आज हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये जे सांगत शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी आज पेपरला न्यूज वाचली मी की सांगोल्यामध्ये गद्दार आमदारांनी पार्टी दिली काल संकष्टी चतुर्थी होती आणि संकष्टी चतुर्थी असताना मटणाच्या जेवणावरती ताव मारलेलं आहे हे हिंदुत्व त्यांचं हे बंबक हिंदुत्वाला जनताबरोबर त्यांना धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही ना आहे आणि माडा लोकसभेमध्ये उमेदवार अजूनही फिक्स झालेला नसला तरी एक दोन दिवसात होईल पण शिवसेनेची बांधणी मजबूत आहे शिवसेना तळागाळामध्ये आहे शिवसेनेचे भूतप्रमुख गटप्रमुख उपशाखाप्रमुख शाखाप्रमुख आणि जिल्हा प्रमुखापर्यंतचे संपूर्ण आमची यंत्रणा सक्षम आहे फक्त त्यांना आदेश देऊन आता आजपासून कामाला सुरुवात के सुरुवात करतात जो उमेदवार असेल माडाचा उमेदवार हा राष्ट्रवादीसाठी सुटलेला आहे त्याच्यामुळे तुताडी त्यांची निशाणी असणार आहे तुतालीची निशाणी घेऊन शिवसेनी गावागावामध्ये खेड्यापाड्यामध्ये जाईल वाड्या वस्तीवरती जाईल आणि आघाडीचा उमेदवार म्हणून त्यांना निवडून आले आणि हे आजपासून आम्ही म्हणजे शिवसेनेची काम करण्याची पद्धतच हीच आहे एक एकदा काय ठरलं तर ते आमचे शिवसैनिक कामाला लागतात आणि त्या उमेदवाराला निवडून आणतात आजपर्यंत जे भाजपासाठी केलं जे भाजपासाठी केलं आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना तेच पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय आम्ही जसं कमळ गाडा गावा गावखेड्यामध्ये आणि वस्तीवाड्या वाड्यापासून म्हणजे नेऊन पोचू शकलो ते कमळ परत उकटून आणण्याची आमची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे ते आम्ही ह्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे म्हणून मी आज ते लढायला तयार झाले साहेब तुमच्या पक्षातील काही वरिष्ठ पदाधिकारी ज्येष्ठता आणि पद याबाबत काहीतरी आज सगळे उपस्थित होते कुठल्या पक्षामध्ये वाद आणि गैरसमज असतात गैरसमज असतात वाद नसतात समज गैरसमज असले ते आम्ही चार भिंतीमध्ये बसून भेटवतो आणि गैरसमज असतात ते गैरसमज असतात ते निघून जातात आणि मग सगळे पुन्हा एका एका जो शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीमागे सामान्य शिवसैनिक पदाधिकारी आजही सांगतो तुम्हाला की हे पदाधिकारी जे आहेत ते आपापसामध्ये आप काय चर्चा वगैरे करतील वैयक्तिक मतभेद असू शकतात पण जेव्हा शिवसेनेचं काम करायचं तेव्हा दिना एक दिनाने सगळे एकत्र येऊन काम केल्याशिवाय राहतात ही शिवसेनेची व्याख्या आहे शिवसैनिकांची व्याख्या आहे आणि तो शिवसैनिक आहे कारण तो पदाधिकाऱ्यामध्ये शिवसैनिक भिनलेला आहे शिवसेना प्रमुखांचे विचार भिनलेले आहेत शिवसेना पक्षप्रमुखांनी जे सांगितलेलं आहे की आपल्याला महाराष्ट्रावरती पुन्हा एकदा भगवा फडकवायचा आहे या ज्या परिस्थितीमध्ये गद्दार आणि चाळीस गद्दारांनी जी पाठीमध्ये खंजीर खूपचला आहे त्यांना धडा धडा दाखवून या पुन्हा एकदा महाराष्ट्रावरती शिवसेनेचा मुख्यमंत्री बसल्याशिवाय राहणार नाही ही शिवसैनिक आणि सामान्य जनतेची इच्छा आहे ती आज या मीटिंगच्या माध्यमातून सभेच्या माध्यमातून पुन्हा एकदा दृष्टिक्षेपात आपले उपनेते शरद पवार यांनी अभ्यास मतदारसंघावर तिथल्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील उमेदवारीचा उमेदवारी आपल्याला मिळावी अशी मागणी केलेली आहे आपल्या राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्य पदावरून राजीनामा दिलेला होता अनेक प्रश्न अतिशय ओळख झालेली विधानसभा होती तर त्याचा काही पर्याय विचार करण्यासाठी आपण आग्रह शिवसेना पक्षप्रमुख जो आदेश देतील जो उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करना हा शिवसेने आजपासून तयार झाले कोणी उमेदवार देऊ आघाडीचा असू देत शिवसेनेचा असू देत कोणी उमेदवार असला तरी आजपासून त्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी आजपासून यंत्रणा कामाला लागलेली आहे